Beed जिल्ह्यातील एक खळबळजनक प्रकरण. गावचा सरपंच आणि जनतेचा नेतृत्व करणारा संतोष देशमुख याच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण परिसर हादरला. आता या हत्येच्या प्रकरणात गुंता अधिकच वाढत चाललाय. आज बीडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात एक महत्त्वपूर्ण दिवस ठरला. कोर्टात सरकारी पक्षाचे वरिष्ठ आणि अत्यंत अनुभवी वकील उज्ज्वल निकम स्वतः हजर होते. त्यांनी जोरदार युक्तिवाद करत न्यायालयासमोर ठामपणे सांगितलं की देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आरोप निश्चित करण्यासाठी पुरेसे पुरावे उपलब्ध आहेत, त्यावर आधारित आरोप निश्चित करावेत असा त्यांचा ठाम आग्रह होता. मात्र दुसरीकडे या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या बाजूनं त्याचे वकील अजूनही डिजिटल पुराव्यांची पूर्तता झालेली नाही हे मुद्दामपणे मांडतायत. त्यांनी कोर्टात सादर केलेला डिस्चार्ज ॲप्लिकेशन म्हणजेच आरोपीला खटल्यातून दोषमुक्त करण्याचा अर्ज अजून ऐकला गेला नाही. आम्ही जर या अर्जावर अपयशी ठरलो तर पुढच्या कायदेशीर प्रक्रियेला सामोरे जाण्यास तयार आहोत, असं कराडच्या वकिलांनी कोर्टात स्पष्ट सांगितलं. मात्र उज्ज्वल निकम यांनी जोर देऊन सांगितलं की या प्रकरणातील इलेक्ट्रॉनिक पुरावे कोर्टात लवकरच सादर होतील आणि त्यानंतर या मुद्द्यावरही विस्तृत चर्चा होईल. या संपूर्ण प्रकरणात अजूनही एक महत्त्वाचा भाग म्हणजे वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्याचा अर्ज. सरकारी पक्षानं कोर्टाकडे ही मागणी केली असून सर्व स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त करावी अशी मागणी झाली आहे. सध्या अनेक अर्ज कोर्टात प्रलंबित आहेत. न्यायालयाचं निरीक्षण असं आहे की डिस्चार्ज ॲप्लिकेशन ऐकण्याआधी इतर अर्जांवर सुनावणी पूर्ण करावी. त्यामुळे सतरा जून हा दिवस या खटल्याच्या पुढील दिशा ठरवणारा ठरणार आहे. या खटल्यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आरोपी कराड याला मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदामधून वगळावं अशी मागणी केली आहे. बचाव पक्ष म्हणतो, या कायद्याअंतर्गत आम्हाला दोषी ठरवणं चुकीचं आहे. यावरही कोर्टाचा निर्णय सतरा तारखेलाच अपेक्षित आहे. तुटलेल्या कुटुंबाची हक्काची न्यायाची वाट, आरोपीच्या बाजूने उभे असलेले वकील आणि निष्पक्ष न्यायाचा प्रयत्न करणारा सरकारी पक्ष या सगळ्यांचा टोकाचा संघर्ष आता एका महत्त्वाच्या वळणावर येऊन ठेपलाय. सतरा जून या तारखेला केवळ सुनावणी नाही तर एक गावच्या न्याययात्रेतील निर्णायक वळण ठरणारे. Bureau report, Maharashtra news twenty four.